श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? तर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची सेवा मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. लक्ष्मी ही सगळ्यांनाच हवी असते, ते धन स्वरूपात असो, धान्य स्वरूपात असो किंवा ऐश्वर स्वरूपात असो, लक्ष्मी ही सगळ्यांनाच हवी हवीसी वाटत असते. आपण कष्ट करतो, काम करतो, तर ते कष्ट केलेले कुठेतरी आपल्याला त्याचे फळ मिळावे व आपल्या घरात लक्ष्मी ही स्थिर राहावी यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. तर त्यासाठी थोडीशी जर देवाची आराधना केली, स्वामींची सेवा केली तर लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहण्यासाठी मदत होते. तर लक्ष्मी प्राप्तीची सेवा आपल्याला ही कुलदेवतेच्या टाकावर किंवा श्रीयंत्रावर करायची आहे. जर तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर त्यावरती आपल्याला ही सेवा करायची आहे किंवा श्रीयंत्र नसेल तर तुम्ही कुलदेवतेच्या टाकावर पण ही सेवा करू शकतात. तर श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओळीला आपल्याला मी जो पुढे मंत्र सांगणार आहे त्या मंत्राचे संपुट लावून श्रीयंत्रावर किंवा कुलदेवतेच्या टाकावर कुंकुमार्चन करायचे आहे. कुंकुमार्चन केल्याने लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग आपल्याला सापडतो आणि आपल्यावर जे काही कर्ज असतं ते कमी होण्यास आपल्याला कर्जातून मुक्तता मिळते. तर श्रीयंत्रावर आपल्याला ही सेवा करायची आहे. तर श्रीसूक्त म्हणजे कसं म्हणायचं आहे ते मी सांगते. हरि ओम हिरण्यवर्णी हरिणी सुवर्ण रजत शस्रजाम चंद्रा हिरण्मय लक्ष्मी जातवेदोम आवाह. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ताम आवाह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी यशा हिरण्यवन्दे गामस्य पुरुषाणम. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. असं आपल्याला प्रत्येक ओळीनंतर ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः या मंत्राचे संपुट लावून आपल्याला श्रीयंत्र म्हणायचे आहे. श्रीयंत्र हे 16 वेळा किंवा 3 वेळाही तुम्ही म्हणू शकता. ही सेवा आपल्याला मंगळवारी आणि शुक्रवारी करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आपल्याला मंगळवारी किंवा शुक्रवार करायची आहे. तुम्ही कितीही शुक्रवार करू शकता किंवा तुम्ही कायमस्वरूपीही ही सेवा करू शकता. तर श्रीयंत्रावर श्रीसूक्त 3 वेळा, पुरुषसूक्त 3 वेळा व मंगळवारी कुंकुमार्चन करायचे आहे. जर तुम्हाला जमलं तर तुम्ही 16 पाठ श्रीसूक्ताचे करा. 16 पाठ श्रीसूक्त करा. श्रीसूक्त 16 वेळेस वाचून झाल्यानंतर आपल्याला फलश्रुती वाचायची आहे. फलश्रुती वाचताना कुंकुमार्चन करू नये, कुंकू वाहू नये, हात जोडून फक्त बसावे व शक्यतोवर कुंकू हे घरात तयार केलेले असावे. कुंकू हे करंगळीच्या शेजारील बोटाने व अंगठ्याने श्रीयंत्रावर व्हायचे आहे. करंगळीच्या शेजारील बोटाने व अंगठ्याने असे हे आपल्याला 3 बोटांनी कुंकुमार्चन करायचे आहे. आणि गुरुचरित्राचे 3 पारायण संकल्पयुक्त करावे. रोज 3 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जप करावा आणि शक्य असल्यास 21 पाठ दुर्गा सप्तशतीचे करावे. 21 पाठ हे आपल्याला कंटिन्यू 21 दिवस करायचे नाही आहेत. 21 पाठ हे आपल्याला 21 मंगळवार किंवा 21 शुक्रवार असे हे पाठ करायचे आहेत. तुम्ही मंगळवारी जर कुंकुमार्चनची सेवा करत असाल तर तुम्हाला 21 मंगळवार दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. किंवा तुम्ही जर शुक्रवारी कुंकुमार्चनची सेवा करत असाल तर तुम्हाला शुक्रवारी दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायचा आहे, ते 21 शुक्रवार किंवा 21 मंगळवार. अशी ही साधी सोपी सेवा आहे, पण आपल्या या आजच्या धावपळीच्या जीवनात एवढी सेवा करायला जमत नाही. म्हणजे तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी सेवा तुम्ही नक्की करा आणि लक्ष्मी प्राप्त करून घ्या. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि धन्यवाद. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.